जय शिवराय, जय शंभूराजे. शिवरायांनी अफजल खानाचा काटा कसा काढला? दिल्लीचा बादशहा शहाजहान आजारी पडल्यामुळे औरंगजेब दक्षिणेची स्वारी आटोपती घेऊन दिल्लीला गेला. विजापूरची झालेली हेळसांड पाहून बडी बेगमने दरबार भरवला आणि त्यात शिवाजीराजांच्या पारिपत्याचा विचार केला. शिवाजीराजास शासन करावे असे ठरले व ही कामगिरी धिप्पाड व शूर अशा अफगाण सरदार अफजलखानावर सोपवण्यात आली. अफजलखानाने शिवाजीस जिवंत पकडून आणतो असे भर दरबारात सांगितले, परंतु बडी बेगमच्या आशेने शिवाजीराजास ठार करावे असे सांगण्यात आले व त्याने ती आनंदाने स्वीकारली. अंबर, याकूत, मुसेखान, रणदुल्ला खान, अंकुश खान हिलाल इत्यादी यवन सरदार, त्याचप्रमाणे घोरपडे, पांढरे नाईक, खराटे नाईक, कल्याण यादव, जाधव, मंबाजी भोसले शिवाजी महाराजांचे चुलत चुलते, घाटगे काटे, हजारे राजे आणि सामंत अफजलखानासोबत चाल करून आले. त्याचप्रमाणे चंदराजाचा बंधू प्रतापवर्मा हा त्यावेळी आदिलशाहीला मिळालेला होता. जावळीचा चंद्रराव राजे परत मिळवून देतो या आदिलशाहीच्या फरमानाने अफजलखानास सर्वतोपरी सहाय्य करण्यास प्रतापराव त्याच्या मदतीला होता. अफजलखानाला बरोबर 12,000 कसलेले अरबांचे घोडे, प्रचंड तोफखाना व अनेक मातब्बर सरदार घेऊन त्याने सप्टेंबर 1659ला प्रस्थान केले. शिवाजीराजांचे वास्तव्य त्यावेळेस पुण्यात होते, परंतु खान सर्वप्रथम वाईस आला, कारण ज्याच्या ताब्यात जावळी आहे त्याच्या ताब्यात वाई प्रांत आहे, त्याचप्रमाणे सह्याद्री व समुद्रकिनारेही आहे असा विचार करून प्रतापरावाच्या सहकार्याने अफजल खान सर्वप्रथम वाई घेण्यास वाई प्रांतात उतरला. अफजल खान आपला नाश करण्याकरिता येत आहे याची बातमी त्यांना गुप्तपणे कळालेली होती. शिवाजीराजांनी वेंगुर्लेस पाठवलेल्या पत्रात 5 मे 1660 रोजी दिलेली आहे. बडी बेगमने मावळकडील सर्व देशमुखांना दरबारी फरमान पाठवून अफजल खानास सर्वतोपरी सहाय्य करण्यास फरमावले होते. खान वाईस आल्याची बातमी समजताच शिवाजी महाराज पुणे सोडून प्रतापगडावर आले. उघड्या मैदानात लढण्यापेक्षा पहाडी मुलखात अफजलखानाशी लढण्याचा बेत महाराजांनी आखलेला होता. रोहिड खोऱ्यातील देशमुख खंडोजी खोपडे यांनी शिवाजी महाराजास पकडून देण्याचे अफजलखानास कबूल केले होते. त्याबद्दल रोहिडेश्वराची देशमुखी त्यांनी मागितली होती. खानाचे सैन्य त्यावेळेस वाईपासून महाबळेश्वरपर्यंत पसरलेले होते. तुळजापूर त्याच्या मार्गात नव्हते. खंडणीसाठी पंढरपूर येथे धन मागितले गेले व धमकी दिल्या गेली.
अशा वेळेस भगवंताची मूर्ती लपवली गेली, परंतु तुळजापूर व पंढरपूर उद्ध्वस्त केले नाही. अफजल खान वाईला पोहोचल्यानंतर त्याने शिवाजी महाराजांवर चारी बाजूंनी हल्ला सुरू केला. विजापुरी सरदार जाधव याने सुपे प्रांतावर, पांढऱ्यांनी शिरवळ, खराट्यांनी सासवड, हिलालने पुणे व हशबी सैफखानाने तळ कोकणावर हल्ला करून त्या प्रांतावर जरब बसवली. घाटमाथा व कोकण अशा दोन्ही बाजूंनी अफजल खानाच्या सरदारांनी धुमाकूळ घालत शिवाजीराजांची कोंडी करून ठेवली होती. एकंदर सर्व परिस्थितीचा विचार करता खानाच्या लक्षात आले की शिवाजी राजा उघड्यावर येऊन लढाई करणार नाही. त्याच्याशी तहाची वाटाघाटी करून समोपचाराने बोलणे लावून घात करावा. म्हणून सामोपचाराने बोलणे करण्यासाठी अफजल खानाने कृष्णाजी भास्कर याला, हा वाईचा कुलकर्णी होता. अफजल खान पूर्वी वाई सुभेदार असताना तेव्हापासून त्याचा चांगलाच परिचय होता. आपला विश्वासातला माणूस म्हणून राजांकडे बोलणी करण्यास पाठवला होता. त्याने कृष्णाजी भास्कर यास शिवाजी राजांशी बोलणी करण्यास व राजांनी बळकावलेले प्रदेश परत करण्यास सूचना देणारे पत्र पाठवले. त्या पत्रातील सारांश निजामशाही लोप पावल्यावर त्याचा जो मुलूख व किल्ले पुणे, कल्याण, भिवंडी प्रांत असे शिवाजीने ताब्यात आणले ते व चौल प्रांत मोगलास परत करावा. चक्रवर्ती राजाचे चिन्ह धारण करू नये. चंद्रराव मोरे याजकडून जिंकून घेतलेले जावळी शिवाजीने आदिलशाहीस परत करावे. ह्या पत्राचे उत्तर राजांनी अफजल खानास पाठवले. आपण इकडे जावळीस यावे म्हणजे मी निर्भय होऊन आपण मागत असलेले सर्व किल्ले व जावळी सुद्धा मी द्यायला तयार आहे. आपण निशंक मनाने जावळीस यावे. भेटीत मी माझ्या हातातील तलवार आपणापुढे ठेवीन. दोन योद्ध्यांचा हा पत्रव्यवहार राजकीय स्वरूपाचा होता, ना की तो धार्मिक होता. अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हे पत्र घेऊन आला होता व शिवाजीराजांचा वकील गोपीनाथ पंत बोकील राजांचे पत्र घेऊन खानाकडे गेला होता. त्याच वेळेस गोपीनाथ पंताने कानोसा घेऊन सांगितले होते की खान दगा देणार आहे. शिवाजीराजे खानाला ओळखून होते. कर्नाटकातील शिऱ्याचा राजा कस्तुरी रंगा याला भेटीला बोलावून खानाने विश्वासघाताने ठार मारले होते. तसेच महाराजांचे थोरले भाऊ संभाजीराजास दगाबाजीने कनकगिरीच्या लढ्यात मारला गेला होता. शहाजी राजांना सुद्धा या अफजल खानाने कैद केले होते. या सर्व गोष्टी शिवाजीराजांना चांगल्याच ज्ञात होत्या. यावेळेस राजांकडे विश्वासराव नागोजी मुसे खोटकर नावाचा विश्वासू सरदार होता. त्याने फकीराच्या वेशात वारंवार खानाच्या छावणीत जाऊन खडानखडा माहिती राजास आणून दिली होती. यावरूनच महाराजांनी आपली रणनीती पुढे ठरवली.
शिवाजीराजांची भेट घेतल्याशिवाय उद्दिष्ट सफल होणार नाही याची खानाला खात्री झाल्यावर खान हळूहळू स्वतःचा आग्रह सोडून राजांच्या अटीवर प्रतापगडाच्या माचीवर उभारलेल्या शामियान्यात भेटण्यास तयार झाला. शिवाजीराजांनी खानाकरता एक उत्तम वाट तयार करून घेतली होती. वाटेच्या दुतर्फा जंगलात आपली हत्यारबंद माणसे झाडीत लपवून ठेवली होती. अफजल खानाचे मन वळवून महाराजांनी मुत्सद्दीपणा दाखवला होता. आपण घाबरलेले आहोत, वाईला येण्याची हिंमत नाही. आपण पराक्रमी आहात. आपण मला काकासारखे आहात. मी सगळा मुलूख देतो. फक्त आपण जावळीला येऊन मला आदिलशाहीकडे घेऊन जावे व माफी मिळवून द्यावी. अशा प्रकारचा मुत्सद्दीपणा ठेवत वार्ता करत अफजल खानास जावळीस येण्यास भाग पाडले. शिवाजी खरंच आपल्याला घाबरला आहे याची खात्री पटून अफजल खान सर्व सरदार बरोबर घेऊन प्रतापगडाच्या पायथ्याशी पोहोचला व डेरा देऊन राहिला. त्यानंतर एक दिवस आड करून भेटीचा दिवस ठरवला गेला. भेटीसंबंधीचा करार ठरला. परमानंद म्हणतो, आपले सैन्य जसे आहे तसे ठेवावे. एकट्या अफजल खानाने सशस्त्र निघावे. पालखीत बसून पुढे यावे. त्याच्या सेवेसाठी दोन तीनच सेवक असावेत. तसेच त्याने प्रतापगडाच्या पायथ्याशी स्वतः येऊन सभामंडपात वाट बघत राहावे आणि शिवाजीने सशस्त्र यावे व पाहुण्यांचा आदर सत्कार गौरवाने यथाविध करावा. दोघांच्या रक्षणासाठी सज्ज स्वामीनिष्ठ, शूर व निष्ठावान 10-10 सैनिकांनी बाणाच्या टप्प्यावर येऊन मागे उभे राहावे आणि दोघांनी भेटल्यावर सर्वच लोकांनी अत्यानंदकारक गुप्त खलबत करावे. 10 नोव्हेंबर 1659 प्रतापगडाच्या माचीवर शामियान्यात दुपारी भेट ठरली. शिवाजीराजे प्रतापगडावरून ठरल्याप्रमाणे सेवक आणि संभाजी कावजी, काताजी इंगळे, कोंडाजी व येसाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, सुर्जी काटके, जीवा महाल, विसाजी मुरंबक, संभाजी करवर हे विश्वासू स्वामीनिष्ठ अंगरक्षक घेऊन निघाले. तत्पूर्वी अफजल खान शामियान्यात दाखल झालेला होता. त्याचे अंगरक्षक बडा सय्यद, पुतण्या रहीम खान, अब्दुल सय्यद, पिलाजी व शंकर मोहिते अफजल खान हे विश्वासू अंगरक्षक सोबत होते. शिवाजीराजे शामियान्यात दाखल होताच आलिंगन देण्याच्या बहाण्याने अफजल खानाने डाव्या हाताने मान धरून उजव्या हाताने कुशीत कट्याराने वार केला. शिवाजीराजांनी चपळाईने मान सोडवून घुसणारी कट्यार वाचवत एका हातातील दांडपट्टा व नागव्या तलवारीने अफजल खानाच्या पोटात तलवारीचे टोक खुपसले. अफजल खानाच्या पोटात पाठीपर्यंत झटकन खुपसलेली तलवार सर्व आतडे बाहेर काढून बाहेर आली.
त्यावेळेस अफजल खान वेदनेने विव्हळून शत्रूस ठार करा असा ओरडू लागला. त्याच वेळेस कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याने तलवारीने महाराजांवर वार केला. महाराजांनी त्याचे आणि अफजल खानाचेही दांडपट्ट्याने शिर धडा वेगळे केले. त्या समयीस अफजल खानाचा अंगरक्षक बडा सय्यद महाराजांवर धावून आला. शिवाजीराजांनी नको म्हटले असतानाही जीवामहालाने तो घाव अंगावर झेलत बडा सय्यदचे दोन तुकडे केले. कावजी दोघे कंक, इंगळे, मुरंबक, करवर, काटके, गायकवाड, सिद्धी यांनी आवेशाने लढणाऱ्या अफजलखानाच्या सर्व अंगरक्षकांना पटापट पाडले. अफजल खान मेल्याची सूचना झाडीत लपून बसलेल्या मावळ्यांना लगेच दिली गेली. कमळोजी साळुंखे, येसाजी कंक, तानाजी मालुसरे, कोंडाजी वरखल, रामजी पांगारकर प्रत्येकी 1-1 हजार पायदळ तसेच नारायण ब्राह्मण 5000 पायदळीनिशी अरण्याच्या मध्यभागी असलेल्या अफजलखानाच्या सैन्यास चोहीकडून घेरून त्यांच्यावर हल्ला चढवला. या अचानक झालेल्या हल्ल्याने अफजलखानाच्या प्रचंड सैन्यात गोंधळ माजला. अफजलखानाचे अनेक मातब्बर सरदार लढाई न करताच पळून गेले. त्यात मुसेखान, याकूत, अंकुश खान, अफजलखानाचा वडील मुलगा वेषांतर करून सैन्यास सोडून पळून गेले. आदिलशहाचे ते अफाट सैन्य नायकहीन होऊन सैरभैर पळत सुटले व शिवाजीराजांच्या ताब्यात अलगद सापडले. त्या लढाईत शिवाजीराजांना जाहीर आव्हान करणारा राजांचा चुलता मंबाजी भोसले मारला गेला. फराद खानचा नातू रणदुल्ला खान, अंबर खानचा पुत्र लढाई न करताच शस्त्र टाकून शिवाजीराजांच्या सैन्याच्या ताब्यात कैद झाले. राजाजी घाटके व अफजलखानाची दोन मुलेही यावेळी कैदेत सापडले. अनेक मातब्बर सरदार सुद्धा कैद केले गेले. याप्रमाणे अफजलखानासारख्या प्रचंड ताकदीच्या सरदाराचा महाराजांनी पराभव करून स्वराज्यावर आलेले संकट मोठ्या युक्तीने, धाडसाने आणि नियोजितरित्या दूर केले होते. या प्रसंगाला इतिहासात तोड नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.